ओ श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थांच्या चरणी साष्टांग दंडवत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. सुप्रभात. आज आपण एका पवित्र आणि पावन पर्वासाठी एकत्र जमलो आहोत आणि ते अत्यंत पवित्र आणि पावन पर्व म्हणजे श्री दत्त जयंती. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला भगवान श्री दत्तात्रेयांचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. बंधू आणि भगिनींनो, हा केवळ एक उत्सव नाही, हे एक तत्वज्ञान आहे. दत्त जयंती म्हणजे अवधूत तत्वाचा, गुरुतत्वाचा आणि त्रिमूर्ती स्वरूपाचा साक्षात्कार करून घेण्याचा दिवस आहे. मंडळी, आजच्या या सुमुहूर्तावर आजच्या या दत्त जयंतीच्या एका अत्यंत पवित्र आणि पावन अशा पर्वाप्रसंगी आपण आज छोटेखानी प्रवचनाचं आयोजन केलेलं आहे. आजच्या प्रवचनामध्ये आपण काही महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दत्ततत्व आणि त्याचं स्वरूप. दुसरा मुद्दा, दत्त जयंती साजरी करण्याचे वास्तविक महत्त्व. तिसरा मुद्दा, दत्तात्रेयांचे चोवीस गुरु, सर्वव्यापी गुरुदर्शन. आणि चौथा मुद्दा, दत्त उपासना आणि आचरणातील संदेश. मंडळी, भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तिन्ही देवांचे एकत्रित रूप आहेत. श्री ब्रह्मा सृष्टीचा निर्माता आहे, ज्ञानाचं प्रतीक आहे. श्री विष्णू हे पालनकर्ता आहेत, प्रेमाचे आणि रक्षणाचे प्रतीक आहेत. भगवान श्री महेश हे संहारक अर्थात वैराग्याचे आणि त्यागाचे प्रतीक आहेत.
याचा अर्थ असा की जेव्हा आपण जीवनात ज्ञान, प्रेम आणि वैराग्य या तिन्ही गुणांचा समन्वय करतो तेव्हाच आपल्याला पूर्णत्वाची प्राप्ती होते. दत्तात्रेय हे याच समन्वयाचे साक्षात रूप आहेत. श्री दत्तात्रेयांना अवधूत असेही म्हटले जाते. अवधूत म्हणजे ज्याने सर्व बंधने तोडली आहेत, जो अलिप्त आहे, मुक्त आहे आणि सदैव समाधी अवस्थेत आहे, ते दिगंबर राहतात, म्हणजे ते माया आणि द्वंद्व यांच्या पलीकडे आहेत. दत्तात्रेय हे आदिगुरु आहेत. त्यांनीच सर्वप्रथम गुरु शिष्य परंपरेचा पाया रोवला. गुरु आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश दाखवणारा, अज्ञानाचा अंधार दूर करणारा कोण असेल तर तो फक्त सद्गुरू असतो. दत्तात्रेय जयंती आपल्याला आठवण करून देते की जीवनात ज्ञानाचे स्रोत असणे किती महत्त्वाचे आहे. आपण दत्त जयंती केवळ एक जन्मदिन म्हणून नाही तर तत्वज्ञान दिन म्हणून साजरी केली पाहिजे. दत्तात्रेयांचे जन्माचे महत्त्व त्यांच्या शिकवणीत आहे. या दिवशी आपण दत्ततत्वाचे चिंतन करणे आवश्यक आहे. गुरूंच्या चरणी पूर्ण समर्पण भाव ठेवणे हे महत्त्वाचे आहे. नामस्मरण, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाचा सतत जप करणे, गुरुतत्व सतत मनामध्ये तेवत ठेवणे, गरजू आणि दीनदुबळ्यांची सेवा करणे, कारण दत्त महाराजांमध्येच सर्व देवतांचा वास आहे. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भयमुक्ती. ज्यांच्या डोक्यावर दत्तगुरूंचा हात आहे त्यांना कोणत्याही संकटाची भीती नसते. दत्तगुरू आपल्या भक्तांना अकाल मृत्यू आणि संकटातून वाचवतात, म्हणून दत्त जयंती हा आशीर्वादाचा दिवस आहे. थोडक्यात दत्त जयंती साजरी करण्याच्या वास्तविक हा केवळ एक जन्म नाही, तो तत्वज्ञान दिवस आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आचरण. सात्विक आचरण, आदर्श आचरण हे आवश्यक आहे. तिसरा मुद्दा समर्पणाचा, चौथा नामस्मरण, पाचवं सेवाभाव आणि सहावं या सगळ्यातून जी मिळते ती म्हणजे भयमुक्ती. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्या डोक्यावर श्री दत्तगुरूंचा हात आहे त्याला कळी काळाचं भय नाही, कोणत्याही संकटाची भीती नाही. दत्तगुरू आपल्या भक्तांना अकाल मृत्यू आणि संकटातून वाचवितात आणि म्हणून दत्त जयंती हा आशीर्वादाचा सुद्धा दिवस आहे. आजच्या निमित्ताने आपण दत्तात्रेयांचे चोवीस गुरु अर्थात सर्वव्यापी गुरुदर्शन याचाही थोडासा परामर्श करणार आहोत.
या प्रवचनाचा हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. श्री दत्तात्रेयांनी केवळ मानवांनाच नाही तर सृष्टीतील चोवीस घटकांना आपले गुरु मानले होते. सर्व घटकांचा परामर्श घेणे इथे शक्य नाही, पण आपण काही महत्त्वाचे उदाहरणादाखल काही घटक आपण पाहूयात. याचा अर्थ असा की ज्ञानासाठी आपल्याला फक्त एका विशिष्ट व्यक्तीकडे जाण्याची गरज नाही, तर संपूर्ण सृष्टी हेच आपले गुरुस्थान आहे. दत्तगुरूंनी मानलेल्या गुरूंपैकी एक महत्त्वाचा गुरु आहे पृथ्वी, पृथ्वी माता. पृथ्वी माता आपल्याला काय शिकवते? क्षमाशीलता आणि स्थिरता हे महत्त्वाचे गुण आहेत पृथ्वी मातेचे. पृथ्वी आपल्यावर पडलेल्या सर्व आघातांना सहन करते. आपणही आपल्या जीवनात आलेल्या सुखदुःखांना शांतपणे सहन केले पाहिजे, हे आपल्याला पृथ्वी माता शिकवते. दुसरा गुरु श्री दत्तात्रेयांनी मानलेला गुरु म्हणजे जलदेवता, अर्थात पाणी. जल आपल्याला पवित्रता शिकवते. पाणी नेहमी पवित्र असतं आणि इतरांनाही पवित्र करतं. आपण आपल्या कर्मांनी, आपल्या विचारांनी शुद्ध राहिले पाहिजे आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या इतरांनाही आपण पवित्र केले पाहिजे. श्री गुरु दत्तात्रेयांचे तिसरे गुरु म्हणजे भगवान सूर्य, सूर्यदेव. सूर्यदेव आपल्याला काय शिकवतात? सूर्यदेव आपल्याला अलिप्तता शिकवतात. सूर्यदेव सर्वत्र प्रकाश देतात, पण कशातही गुंतत नाही. आपण कर्म करावे, पण त्या फळांपासून अलिप्त राहावे, हे आपल्याला सूर्यदेव शिकवतात. श्री गुरु दत्तात्रेयांनी मानलेला चौथा गुरु आहे पवनदेव, अर्थात वारा. वारा आपल्याला काय शिकवतो शिकवतो? वारा आपल्याला उदासीनता शिकवतो, नॉन अटॅचमेंट. वारा सर्वत्र वाहतो, पण तो कोणत्याही गंधाला चिकटून राहत नाही. सर्व गंध त्यामध्ये सामावलेले आहेत, पण वारा मात्र कोणत्याही गंधाला चिकटून राहत नाही. आपण जगामध्ये वावरताना सुद्धा असंच राहायचं असतं. जगामध्ये वावरताना कुठेही आसक्ती ठेवायची नाही. सर्वांची आसक्ती आपल्यावर असावी, पण आपली आसक्ती कोणामध्ये असू नये. पाचवा गुरु केलाय माशी, मधमाशी. मधमाशीसारख्या छोट्या जीवामध्ये सुद्धा श्री गुरुदेव दत्तात्रेयांनी महान तत्वज्ञान शोधून काढले. त्यांनी मधमाशीला किंवा माशीला गुरु केलं. माशी काय करते? थोडं थोडं ग्रहण करते. अनेक फुलांमधून, शेकडो हजारो फुलांमधून थोडा थोडा मध गोळा करून आपला संचय करते. तद्वतच आपणही अनेक शास्त्रांमधून, अनेक अनुभवांमधून ज्ञान गोळा करावे, हे आपल्याला मधमाशी शिकवते.
श्री गुरुदत्त गुरुदेव दत्तात्रेयांचा चौ सहावा गुरु म्हणजे कोळी. कोळी अर्थात आपल्या घरभर जग कोळीष्टक करणारा कोळी, याला सुद्धा त्यांनी गुरु मानलेलं आहे. इतक्या सूक्ष्म घटकावरही त्यांनी अवलोकन केलं आणि त्यालाही आपला गुरु मानलेलं आहे. आणि म्हणूनच गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभ हे जगातील सर्वात महान गुरु आहेत. कोळ्याकडून त्यांनी काय शिकलं? कोळी म्हणजे मायेचा पसारा. कोळी स्वतःच्याच जाळ्यातून धागा काढून घर विणतो आणि नंतर ते घर स्वतःच खाऊन टाकतो. तद्वतच जग ही देवाचीच माया आहे. देव स्वतःच निर्माण करतो आणि स्वतःच लय करतो. थोडक्यात सांगायचं तर चोवीस गुरूंचा हा विचार आपल्याला सर्वव्यापी गुरुदर्शन करण्याची दृष्टी देतो. आपला अहंकार बाजूला ठेवून प्रत्येक क्षणाला शिकण्यास तयार असले पाहिजे, तयार झाले पाहिजे, तयार केले पाहिजे, हे आपल्याला दत्तात्रेयांनी केलेले चोवीस गुरु शिकवतात. आज दत्त उपासना या विषयाचं महत्त्व आपण जाणून घेत आहोत. या दत्त उपासनेचा उद्देश काय आहे? दत्त उपासना म्हणजे गुरूंची केवळ पूजा नव्हे, तर त्यांच्या शिकवणीनुसार जगणे होय. आजच्या दत्त उपासनेच्या निमित्ताने आपण गुरुचरित्राचं महत्त्वसुद्धा समजून घेतलं पाहिजे. दत्त संप्रदायाचा आधारस्तंभ, आधार ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र. दत्त जयंतीच्या पावन पर्वामध्ये, दत्त जयंतीच्या काळामध्ये गुरुचरित्राचं वाचन करणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. या ग्रंथातून आपल्याला दत्त महाराजांच्या लीला आणि त्यांची शिकवण समजते. आजच्या दत्त उपासनेच्या दिवशी, आजच्या दत्त जयंतीच्या दिवशी महत्त्वाचा संदेश अजून एक शिकायचा आहे, तो म्हणजे प्रवृत्ती आणि निवृत्तींचा समन्वय. दत्तगुरू आपल्याला सांगतात, संसार सोडून जाण्याची गरज नाही, संसारात राहूनही वैराग्य कसे साधावे हे तत्वज्ञान आहे, हे दत्त तत्वज्ञान आहे. प्रपंचात परमार्थ कसा साधावा याचा आदर्श श्री गुरुदेव दत्त आपल्यासमोर ठेवतात. दत्त शब्दाचा अर्थ दिलेले. त्यांनी स्वतःला जगासाठी, भक्तांसाठी, ज्ञानासाठी दत्त केले आहे. अर्थात त्यांनी स्वतःला या जगाकडे अर्पण केले. श्री गुरु दत्तात्रेय यांच्या नावातच आहे दत्त, म्हणजे ते आपल्या सर्वांसाठी आहेत. त्यांनी स्वतःला आपल्या सर्वांसाठी अर्पण केलेलं आहे. आपणही आपल्या ज्ञानाचा, आपल्या वेळेचा आणि आपल्या संपत्तीचा काही भाग इतरांना दत्त केला पाहिजे, अर्थात दान केला पाहिजे.
मंडळी, आज आपण दत्त जयंतीच्या या मंगलदिनी दत्ततत्वाचं महत्त्व पाहिलं. त्रिमूर्ती स्वरूप, आदिगुरु तत्व, चोवीस गुरूंद्वारे सर्वव्यापी ज्ञानाचा स्वीकार कसा केला पाहिजे हे आपण पाहिलं. चला तर मग मंडळी, आजच्या ह्या दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर आपण संकल्प करूया की आपल्या जीवनात क्षमाशीलता, पवित्रता आणि अलिप्तता या गुणांना स्थान देऊ. प्रत्येक व्यक्तीत आणि प्रत्येक वस्तूत गुरुतत्व पाहण्याचा प्रयत्न करूया. जो भक्त दत्त जयंतीला शुद्ध मनाने दत्तगुरूंचे स्मरण करतो त्याची सर्व दुःखे दूर होतात आणि त्याला सद्गुरूंच्या कृपेने आत्मज्ञानाची प्राप्ती होते. सर्वांनी हात जोडून दत्त महाराजांचे नामस्मरण करूया. ओम श्री गुरुदेव दत्त. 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 ओम श्री गुरुदेव दत्त.